पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या आजच्या सहाव्या दिवशी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मोठी गर्दी होताना दिसून येत असून कालपर्यंत एकूण पंधरा उमेदवारांनी आपले नगरसेवक पदासाठी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले होते, तर नगराध्यक्ष पदासाठी कालपर्यंत एकही उमेदवारी अर्ज दाखल नव्हता. आज शनिवारी सकाळपासूनच उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी उमेदवार समर्थकांच्या मोठ्या संख्येसह नगरपालिकेत दाखल होत असल्याचं चित्र दिसून आलं असून आज वीस उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. यात भाजप तसेच तीर्थक्षेत्र विकास आघाडी व अपक्ष उमेदवारासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांचा समावेश आहे. आज शनिवारी उमेदवारी अर्ज दाखल केलेले उमेदवार पुढील प्रमाणे: बंदपट्टे शरद मोहन जाधव, निलेश बजरंग यादव, लोकेश नागनाथ काळे, शांताबाई माणिक धोत्रे, संतोष गोरख शिंदे, सुमित संभाजी सुडके, प्रभावती दिगंबर सुडके, प्रभावती दिगंबर शिंदे, मोनिका निलेश हजारे, रंजना दिलीप कबाडे, प्रमिला अरुण काळे, स्वाती दत्तात्रय काळे, दत्तात्रय तुकाराम धोत्रे, साधना सुधीर सर्वगोड, उमेश भगवान महाजन, शुभम संतोष माळवदे, अमृता अर्जुन घाडगे, प्रणिता किरण बंदपट्टे, संजय जवाहरलाल भिंगे, मयूर भारत यांचा यामध्ये समावेश आहे. पंढरपूर नगरपालिका निवडणूक तिरंगी होणार की दुरंगी याची उत्सुकता शिगेला पोहोचली असतानाच उमेदवारांमध्ये मात्र अखेरच्या दोन दिवसात उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मोठ्या उत्साहानं गर्दी होणार असल्याचंच म्हटलं जात आहे. पंढरपूर नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक पाच ब मधून उमेदवारी अर्ज दाखल केलेले कट्टर कॉरिडॉर विरोधक सुमित शिंदे हे भगीरथ भालके यांच्या नेतृत्वाखालील तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून इच्छुक असून या प्रभागातील जनतेच्या प्रश्नांसाठी मी सदैव पाठपुरावा करीत आलो असून त्याचबरोबर कॉरिडॉरमुळे अनेकांची घरेदारे उद्ध्वस्त होणार आहेत आणि त्या विरोधात आपण कायम आक्रमक राहू, प्रभागातील जनतेनं सेवेची संधी द्यावी अशी भावना त्यांनी व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी सुमित संभाजी शिंदे, वार्ड क्रमांक पाच ब मधून माझा उमेदवार अर्ज मी दाखल केलेला आहे. तरी माझ्या प्रभागातील सर्व माझा माता भगिनीने व वडीलधाऱ्यांना एक विनंती की प्रभागामधला नगरसेवक कसा असावा हे तुम्ही मला आज नगरसेवकाची संधी देऊन बघा. मी प्रभागामध्ये नगरसेवक कशा पद्धतीने काम करतो हे आज तुम्हाला खऱ्या अर्थाने मी दाखवून देईल. आज खरं तर तुम्ही प्रभागामध्ये बघितलं तर गेल्या अनेक वर्षापासून या प्रभागामध्ये कुठल्याही स्वच्छता असेल, कॉन्क्रिटीकरण असेल किंवा अनेक प्रश्न प्रभागातले मी नगरसेवक नसताना मी सोडवलेले आहेत. तरी एकदा मला या प्रभागामध्ये सेवा करण्याची संधी द्या हीच विनंती करतो. आणि आपल्या मंदिर परिसरामध्ये गेल्या दोन ते तीन वर्षापासून कॉरिडॉरचा विषय निघालेला आहे. त्या कॉरिडॉरच्या विषयामध्ये मी गेल्या जसा माझा कॉरिडॉरचा विषय निघाला त्या तेव्हापासून माझ्या प्रभागामध्ये मी कॉरिडॉर बाधिताच्या सोबत आहोत. माझ्या जे कॉरिडॉर बाधित जे आहेत ते मी ज्या प्रभागामध्ये वावरलो, लहानाचं मोठं झालो, ज्या संस्कारामध्ये वाढलो, तीच लोकं जर आज माझ्यापासून दूर जात असतील तर माझ्या छातीवर गोळ्या घ्यायला सुद्धा मी तयार आहे. त्यांची एकही ईट पाडू देणार नाही.
न्याय द्यायची भूमिका,
न्याय द्यायची भूमिका मी अगदी प्रामाणिकपणे करणार. मी जर त्या परा प्रभागातला नगरसेवक झाला तर कॉरिडॉरच्या विरोधातला नगरसेवक होईल, हीच विनंती करतो. माझ्या प्रभागामध्ये मा काय दिव म्हणजे गेल्या पाच ते दहा वर्षापूर्वी <coughs> माझ्या मंदिरातले जे पुजारी आहेत, विठ्ठल रुक्मिणी जे जे बडवे उत्पाद हे पती विरोधकांच्या सत्तेतच त्यांचासुद्धा मंदिरातून त्यांना काढण्यात आलं. त्यावेळेसुद्धा त्यांनी काय करू शकले नाहीत. माझं त्या बाधितांना एकच विनंती आहे, तुम्हाला मंदिरातून आजपर्यंत त्यांनी बाहेर काढलं, त्यांनी काय केलं एवढं त्यांनी मला सांगावं.
घेऊन जायची भूमिका आहे.
आता ते येड्या सोंग घेत आहेत की मी ब पक्षामध्ये राहून नगरसेवक होऊन आणि तुमच्यासोबत राहू, असं होणार नाही. तुम्ही आजपर्यंत माझ्या बडवे उत्पादन सेवाधारींना तुम्ही बाहेर काढलं तेव्हा तुम्ही का येऊ शकला नाही. आता कशावर नाही येणार हे फक्त मला एवढंच सांगायचं आहे. तुम्ही बघायला आज आजपर्यंत तुम्ही प्रभागामध्ये फक्त विरो परिचारकांचं नाव घ्यायचं आणि निवडून यायचं, इतरांचं नाव घेऊन तुम्ही मोठं होऊ नका. तुमचं काम सांगा, तुमचं काय काम आहे सांगा. मी लहानपणापासून गेल्या सोळा वर्षापासून पंढरपूर से सामाजिक कार्यात कायम अग्रेसर आहे. तुम्ही आजपर्यंत विविध ह्याच्यात मी सर्व समाजाला घेऊन जाणार आहे.
न्याय द्यायची भूमिका आहे
मी न्याय द्यायच्या भूमिकेत आहे. मी पण एक हिंदूच आहे. नुसतं मी हिंदू आहे जय श्रीराम म्हणलं, मी सुद्धा जय श्रीराम म्हणतो, मी सुद्धा हिंदूच आहे, परंतु कुठ सर्व समाजाला धरून चालतो.
सर्व समाजाला.
मी एका समाजाला दुमत करा तर दुसऱ्याला जवळ करा असं नाही. माझ्या घरात कोणताही राजकीय वारसा नाही, कुठलाही नाही. आजपर्यंत मला अनेक कुठल्या ना कुठल्या कारणास्तव खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवलं, मी ती सुद्धा सहन केलं, पण माझ्या जनतेसाठी मी काही पण करायला तयार आहे. तुम्ही फाशी दिली तरी तयार आहे, मी फास फाशी फासा सुद्धा तयार आहे, पण अन्यायाविरुद्ध लढणारा नगरसेवक होण्याची माझी इच्छा आहे आणि तुम्ही आज मला सेवा करण्याची संधी द्यावी हीच विनंती तुम्हाला.
कुठल्या गटाकडून तुम्ही अ, मागणी करताय?
हा मी स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांनी सुद्धा ह्याच्या आधी सुद्धा पूर्वी म्हणलं होतं की पंढरपूरमध्ये जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत या पंढरपूरचा एकही ईट पडू देणार नाही.
कुठल्या गटाकडून तुम्ही मागणी करताय?
तेच आमचे गुरुवर्य स्वर्गीय आमदार भारतनाना भालके त्यांची तीर्थक्षेत्र विकास आघाडी आहे. मी त्यांच्या माध्यमातून मी उमेदवारी अर्ज दाखल करणार त्यांच्याकडून मागणी केलेली आहे.